अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा स्वामी कृपा मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये गौरींचं विसर्जन कशा पद्धतीने करायचं आहे, तसेच गौरींचे जे कोण जे दोरे घेतले जातात किंवा गाठी म्हणतात त्यांना, ते कशा पद्धतीने घ्यायचे आणि गौरीचं विसर्जन चा कालावधी किती आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, कारण तुम्हाला याविषयीची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये पाहावयास मिळेल. पहिल्यांदाच पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भाद्रपद चतुर्थीला घरोघरी आलेल्या आपल्या गणोबाचा पाहुणचार नीट होत आहे की नाही तपासायला गौराई येत असले, तिलाही माहेरचं सुख मिळावं म्हणून गौरीपूजनाच्या निमित्ताने तिचाही थाटामाटात आनंदामध्ये स्वागत केलं जातं. मात्र फार काळ ती मुक्काम न करता सप्तमीला येते आणि अष्टमीला जेवते आणि नवमीला तृप्त होऊन सर्वांना आशीर्वाद देऊन स्वगृही जाते. भाद्रपद महिन्यात शुद्ध समाप सप्तमीला अनुराधा नक्षत्रामध्ये गौरीचं आवाहन केलं जातं. नक्षत्रामध्ये गौरीचं आवाहन केलं जातं, परंतु गौरीचा सण साजरा करण्याची परंपरा ह्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असतात. काही ठिकाणी गौराईची गौराईंना आई समजला जातं, तर काही ठिकाणा ठिकाणी बहीण. परंतु प्रचलित कथेनुसार माता गौरी ही देवी पार्वतीचा अवतार आहे. गौरी ही गणपतीची आई म्हणजेच माता लक्ष्मी, महालक्ष्मी पूजा असं देखील म्हटलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंची पत्नी देवी लक्ष्मी यांची ही पूजा केली जाते. पद्मपुराणानुसार समुद्र उत्पत्तीनुसार झाली होती तेव्हा लाल वस्त्र परिधान केलेल्या या देवीला चार हात होते. एका हातात अभय मुद्रा, दुसऱ्या हातात वर म्हणजेच आशीर्वाद मुद्रा, तिसऱ्या हातात बाण आणि चौथ्या हातात धनुष्य होते. ती नेहमी कमळावर विराजमान असते. पिंपळ हे तिचे निवासस्थान मानले जाते. पौराणिक मान्यतेनुसार राक्षसांनी पीडित पृथ्वीवरील स्त्रियांना आपल्या पतीच्या रक्षणासाठी गौरीकडे आश्रय घेतला होता. तेव्हा गौरीने असुरांचा वध करून पृथ्वीवरील स्त्रियांचे शील रक्षण केले. त्यामुळे तिच्या प्रती कृतज्ञता म्हणून गौरी व्रत केले जाते. गौरीचे पूजन दुःख दूर होते, दुर्दैव नाहीसे होते, दारिद्र्य दूर होते, मन देखील प्रसन्न होते. दहा सप्टेंबर रोजी गौरी आव्हान प्रस आव्हान झाले. ज्येष्ठा गौरी पूजन अकरा सप्टेंबरला केले जाईल. दुपारी बाराच्या आत गौरी पूजनाचा गौरीला नैवेद्य दाखवावा आणि गौरीचं विसर्जनही बारा सप्टेंबर रोजी दुपारी एक एकतीस मिनिटापासून ते रात्री नऊ एकावन्न मिनिटापर्यंत केलं जाईल. या शुभ मुहूर्तावरील तुम्ही गौराईचं विसर्जन करू शकता. अखंड सौभाग्याची प्राप्ती होण्यासाठी आणि वैवाहिक जीवन सुखी व समृद्धी होण्यासाठी विवाहित महिला ज्येष्ठ गौरीचं व्रत हे करत असतात. याला गौरी गणपतीचा सण किंवा महालक्ष्मी पूजन असं देखील म्हटलं जातं. गौरीचं विसर्जन कसं करायचं किंवा गाठी कशा घ्यायच्या, दोरे कसे बनवायचे याबद्दल आता आपण परिपूर्ण माहिती पाहूया. गौरीचं विसर्जन करण्याचे किंवा दोरे घेण्याच्या, गाठी बनवण्याच्या पद्धती ह्या थोड्याफार सारख्या असतात, परंतु त्यामध्ये थोडेसे बदल हे परंपरेनुसार किंवा प्रदेशानुसार पडत असतात.
तर प्रत्येकाचे जे काही नियम आहेत, जे काही परंपरा आहेत ती थोडीशी वेगळी असते, त्यामध्ये संपूर्ण साम्य असणे शक्य नाही. आज आमच्या भागामध्ये गौराईचं विसर्जन कसं केलं जातं किंवा गाठी कशा घेतल्या जातात याबद्दलची माहिती मी देण्याचा प्रयत्न करते. तर आपल्याला परंपरेनुसार जी गौराई असते तर तिचं विसर्जन केलं जातं आणि तीन दिवसाची ही माहेरवाशीण आपल्या घरामध्ये आल्यानंतर तीन दिवस कुठे जातात हे समजत नाही. पहिला दिवस आगमनाच्या तयारीमध्ये, दुसरा दिवस गौराईला मोठे करतो, दुसऱ्या दिवशी गौराईला महानैवेद्य दाखवला जातो आणि तिसऱ्या दिवशी आपण गौराईचे विसर्जन करत असतो. तर आमच्याकडे पहिल्या दिवशी गौराई ह्या ताटामध्ये किंवा धान्यामध्ये बसवल्या जातात आणि दुसऱ्या दिवशी गौराई ह्या मोठ्या केल्या जातात. ज्या दिवशी आपण गौराई पूजन करतो त्यावेळेस आपण कोणत्याही एका भांड्यामध्ये तांदूळ मोजून एका वाटीमध्ये घालून ते आपण गौराईच्या खाली असा स्टँड खाली ठेवून द्यायचा आहे. जेव्हा गौराई विसर्जनाचा दिवस येतो म्हणजेच दोरे घेण्याचा दिवस येतो त्यावेळेस हे तांदूळ काढायचे आहेत. त्यानंतर हे तांदूळ आपण परत त्याच भांड्यात मोजून घ्यायचे आहेत. तर त्यामध्ये ते तांदूळ हे कमी झालेले आढळतात किंवा वाढलेले दिसतात. यावरून आपले हे वर्ष कसं जाणार आहे हे समजतं. अशी देखील आमच्याकडे एक परंपरा आहे. विसर्जनाच्या दिवशी हे तांदूळ काढून पुन्हा मोजले दिसतात आणि त्यानंतर या तांदळाचा भात केला जातो. त्या भातावरती थोडासा गूळ घालून त्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर हा तांदूळ हा जो भात आहे तो गूळ भात देऊन आपल्या इथे विसर्जनासाठी ज्या महिला आलेल्या असतात दोरे घेण्यासाठी त्यांना हाच प्रसाद म्हणून दिला जातो. आपण गाठी कशा बनवायच्या ते पाहूया. तर गाठी बनवण्यासाठी आपल्याला सुती धागा घ्यायचा आहे आणि तो सुती धागा आपण पाच वेळा गुंडाळून घ्यायचा आहे. काही ठिकाणी चार दोरे घेतले जातात, काही ठिकाणी सात, अकरा, एकवीस असे दोरे घेतले जातात. तर आमच्याकडे पाच दोरे घेण्याची पद्धत आहे. तर एका ठिकाणी पाच असे आपण एक गौरीचे पाच आणि दुसऱ्या गौरीचे पाच असे दोरे घेणार आहोत. तर गाठी घेत असताना काही ठिकाणी घरामध्ये जेवढ्या व्यक्ती आहेत त्या तेवढेच ते दोरे आहेत तर ते दोरे घेतले जातात. म्हणजेच आपल्या घरामध्ये जर सात व्यक्ती असतील तर सात दोरे घ्यावेत किंवा नऊ व्यक्ती असतील तर नऊ दोरे घ्यावेत. म्हणजेच प्रत्येक व्यक्तीचे एक एक दोरा घेतला जातो आणि त्यामध्ये गाठी बनवल्या जातात. असे आपल्याला घरामध्ये जर पाच व्यक्ती असतील तर एका एका गौरीचे पाच आणि दुसऱ्या गौरीचे पाच असे दहा दोरे बनवले जातात. काही घरामध्ये काही परंपरामध्ये ज्या काही दोरे आहेत तर त्या व्यक्तीच्या संख्या किंवा त्या व्यक्तीच्या संख्यावरून घेतले जातात किंवा त्या ठिकाणी पाच सात असे घेतले जातात. आमच्याकडे हे दोरे पाच असे घेतले जातात. यानंतर ज्या धागा आहेत तर धाग्याला आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, नंतर रंगीत करून घ्यायचं. तर गाठी बनवण्यासाठी काही साहित्य लागणार आहे. गाठीसाठी पाच झाडाची पालवी, आगाडा, दुर्वा घेतला जातात, एकात फूल घेतलं जातं. तसेच मकाचा तुरा हा आवर्जून घेतला जातो. पालवीमध्ये आपल्याला मकाचा तुरा देखील घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला थोडंसं विड्याचं साहित्य देखील घ्यायचं आहे. त्यामध्ये हळकुंड, बारीक आणि खोबऱ्याचा तुकडा घेतला जातो, एक खारी खोबऱ्याचा तुकडा घेतला जातो. दोऱ्यामध्ये पाच किंवा सात गाठी घ्यायच्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने लागते ते खारी खोबरं आणि हळकुंड या तीन वस्तू झाल्या. त्यानंतर आणि हळकुंड या तीन वस्तू झाल्यानंतर आपल्याला पालवी घ्यायची आहे. यानंतर मक्याचा तुरा घ्यायला घ्यावा लागेल, आगाडा, हरळी आणि आंब्याचा ढाळा मी घेतलेला आहे. यासोबतच तुम्ही पाच पालवी घेऊन एकत्रित करून देखील तुम्ही या गाठी त्यांची बांधून घेऊ शकता. सात गाठी बनवून घेतल्या आहेत तर आपल्याला दहा दोरे बांधून घ्यायचे आहेत. गौरीचे पाच आणि दुसऱ्या गौरीचे दोन्ही गौरींचे पाच पाच असे आपल्याला धागे घ्यायचे आहेत. ही जी गाठ आहे तर ती बांधून शकता. अशा प्रकारे आपल्याला एक गोल बनवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला जे साहित्य घालायचं आहे ते घालून घालायचं आहे आणि हा धागा आपल्याला पुढे खेचायचा, म्हणजे ज्याची गाठ बसली जाते अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने तुम्ही गाठी घेऊ शकता. तर बनवलेल्या गाठी आहेत तर त्या सुपामध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत. तर हे सूप तर आपल्याला गौरीसमोर ठेवायचं आहे. त्यामध्ये सुपामध्ये आपल्याला हळ हळदीचा कुंकवाचा करंडा ठेवायचा किंवा तुम्ही वाटीमध्ये देखील करंडा ठेवू श हळदी कुंकू ठेवू शकता. तर गौराईला आपल्याला सर्वात आधी नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. नैवेद्यात आपण जो भात शिजवला आहे तो आपल्याला गौराईच्या पूजनाच्या दिवशी गौराईच्या खाली जे तांदूळ आपण ठेवले आहेत त्याचाच आपल्याला जो भात आहे तर तो भात बनवायचा आहे. तर त्यामध्ये भातामध्ये किसलेला गूळ आपल्याला घालायचा आणि त्याचा नैवेद्य आपल्याला गौराईला दाखवायचा आहे. गौरी पूजनाच्या दिवशी तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला असेल किंवा सोळा प्रकारच्या विविध नैवेद्य दाखवले जातात, मिठाई दाखवली जाते किंवा सोळा प्रकारच्या आपण दिवाळीत जसा फराळ करतो तसा फराळ देखील गौराईला नैवेद्य म्हणून दाखवला जातो. यानंतर आपण जो नैवेद्य दाखवला जातो, यानंतर आपण जो नैवेद्य भाताचा दाखवला आहे गूळ भाताचा, तर तो गूळ भाताचा नैवेद्य गौराईला दाखवून त्यानंतर आपण हा नैवेद्य गणपती पुढे देखील ठेवलेला आहे. काही ठिकाणी शेवयाची खीर की बनवली जाते तर काही ठिकाणी भात असा बनवला जातो. गाठी सुपामध्ये ठेवल्या जातात आणि गौराईच्या पुढे ठेवलेल्या. त्यानंतर आपल्याला पाच किंवा सात सुवासिनींना बोलवायचं आहे विसर्जनासाठी. त्यानंतर घरामध्ये जी मुख्य स्त्री आहेत, कुलस्त्री आहेत, ह्या गाठी आहेत त्या ओटीमध्ये ठेवायच्या आहेत आणि घरातली मुख्य स्त्री गौरीसमोर बसायचं आहे आणि येणाऱ्या सुवासिनी आहेत तर त्या येणाऱ्या सुवासिनी त्या मुख्य स्त्रीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि ज्या ठिकाणी गाठी आहेत तर तिच्या ओटीमध्ये घालायच्या आहेत. तर घाल पदराच्या खालच्या नाहीत, कारण की जेव्हा संक्रांतीचे वेढे घेतले जातात ते पदरामध्ये घेतले जातात आणि गौरीच्या ज्या गाठी आहेत त्या ओटीमध्ये घेतल्या जातात. तर ज्यामध्ये ओटीमध्ये आपल्याला ह्या गाठी घ्यायच्या आहेत तर त्यानंतर आलेल्या सुवासिनी एका एका एकाचा सुवासिनीने ह्या ज्या गाठी आहेत तर त्या एक एक करून पदरामध्ये घालू शकता. म्हणजेच एक एक सुवासिनी एक एक गाठी ठेवू शकते. आलेल्या पाच किंवा सहा सुवासिनी आहेत सगळ्या ह्या गाठी घालू शकतात. तर एक स्त्री ह्या सगळ्या गाठी ठेवू शकते. स्त्रीने उभं राहिलं तरी हाताला हात लावून उभं राहिलं तरी चालेल. अशा गाठी आपण ओटीमध्ये घ्यायच्या आहेत आणि ओटीत घेत असताना आलेल्या सुवासिनींना त्यांना विचारायचं आहे की काय घेत आहे. गाठी घेणाऱ्या स्त्रीने त्यांना राजलक्ष्मी, त्यानंतर तेव्हा त्यांनी सांगायचं आहे की कोणाची, तेव्हा सांगायचं आहे की मालकाची, असं विचारायचं आहे. त्यानंतर उखाणा घ्यायचा आहे. जो उखाणा तुम्ही घेताय सर्वांनी उखाणा घ्यायचा आहे आणि त्यानंतर जे दोरे घेतले आहेत ते गाठी घेतलेल्या आहेत त्या स्त्रीने घरातील देवाच्या पाया पडायच्या आहेत, त्यानंतर तुळशीच्या पाया पडायच्या आहेत, त्यानंतर मालकांच्या पाया पडायच्या आहेत म्हणजेच मिस्टरांच्या पाया पडायच्या आहेत आणि त्यानंतर घरातील ज्या कुठल्या वडीलधाऱ्या व्यक्ती आहेत त्यांच्या पाया पडायच्या आहेत. आणि झाल्यानंतर गाठी आहेत त्या गाठी घेऊन ओटीमधल्या गाठी घेऊन तसेच गौरीसमोर यायचं आहे आणि गौरीसमोर आल्यानंतर गौरीच्या डोक्यावरती या ज्या गाठी आहेत त्या ठेवायच्या आहेत. म्हणजेच आपले जे ऋण आहे, आपले जे कष्ट आहेत तर ते आपण देवाला देत आहोत. गौरी ते महालक्ष्मी आहेत आणि ते सगळ्यांचं दुःख स्वतःच्या डोक्यावर घेत असतात. हा सगळा जो भार आहे तर ती स्वतःच्या डोक्यावर घेऊन जात असते आणि आपल्याला सुखी करत असते, असा त्यामागचा अर्थ आहे. त्यानंतर गौरीचं विसर्जन करायचं आहे. गाठी दिल्यानंतर गौरीचं विसर्जन करायचं आहे. अगोदर आपल्याला विसर्जन करायचं नाही, अगोदर नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे आणि गाठी आपल्या आपण डोक्यावरती ठेवायचं आहे आणि गौराईला विसर्जन करण्यासाठी मुखवटा थोडासा हलवायचा. अशा प्रकारे आपण गौरीचं विसर्जन करणार आहोत. तर अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने तुम्हाला गौरीचं विसर्जन कसं करायचं आहे किंवा गौरीचा जो मुहूर्त आहे त्याविषयीची आजची माहिती तुम्हाला कशी वाटली, तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. यामुळे काय होईल, तुम्हाला जे कुठल्या मी माहितीपूर्ण व्हिडिओ बनवेल त्याविषयीची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल आणि माझा व्हिडिओ तुम्ही कुठलाही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बेल आयकॉनचं बटन दाबा आणि एक लाईकचं बटन दाबा. यामुळे काय होईल, मी जे व्हिडिओ बनवते त्या व्हिडिओ बनवण्यामागे तुमचं तुमचं मला प्रोत्साहन मिळेल. त्याविष त्याबद्दल तुम्ही एक लाईकचं बटन नक्की प्रेस करा.